मस्त खुसखुशीत मसालेदार अशी methichi puri आणि त्याच्यासोबत बटाट्याची साधी सोपी चटपटीत अशी भाजी, हा थंडीतला खास गरमागरम बेत आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर पहिल्यांदा पुरी करण्यासाठी या ठिकाणी एक कप मेथी घेतलेली आहे. आता मेथी मोजून घेताना ती थोडीशी दाबून मोजून घ्या, नाहीतर अगदीच कमी भरली जाते. थंडीच्या दिवसात छान भरपूरशी ताजी अशी मेथी उपलब्ध असते आणि रोज रोज अगदी मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी लहान मुलांना सुद्धा आवडेल असा हा पुरीचा प्रकार तुम्ही करू शकता. तर मेथी याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर पाणी यातलं निथळून मेथी जी आहे ती बारीक चिरून घ्यायची. आता मेथी निवडून घेताना सुद्धा थोडीशी पानं पानं अशी निवडून घ्या, देठाचा खूप जास्त भाग घालायचा नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. मेथी जी आहे ती चवीला कडसर असते, त्यामुळं तसा कडसरपणा जर का तुम्हाला पुरीमध्ये नको असेल तर मीठ लावल्यानंतर पाणी सुटतं आणि मग तुम्ही मेथी घट्ट पिळून घेऊ शकता. कडसरपणा कमी व्हायला मदत होते. पण जर का माझ्याप्रमाणे थोडाफार कडसरपणा तुम्हाला चालणार असेल तर हे असंच पाण्यासहित पुरीमध्ये घालू शकता. आता या ठिकाणी वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाच सहा पाकळ्या लसूण काढला, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धणे आणि पाव चमचा ओवा हे साहित्य घातलं. त्यानंतर भरपूरशी हिरवी मिरची घालायची आणि अगदी बारीक वाटण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान अशी याची बारीक अशी पेस्ट करून घेतली, जेणेकरून धण्याचे जे कण आहेत ते याच्यामध्ये राहणार नाहीत. आता पीठ मळण्यासाठी या ठिकाणी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन मोठे चमचे बेसन पीठ घातलं, तसेच दोन चमचे बाजरीचं पीठ घातलं आहे. बाजरीचं पीठ नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तसेच दोन चमचा मैदा घातलेला आहे. पिठाला थोडासा चिकटपणा यायला मदत होते आणि पुरी फुलायला मदत होते. जर का तुम्हाला मैदा घालायचा नसेल तर बारीक रवा याच्यामध्ये वापरू शकता. आता बाकीचं साहित्य घालण्याच्या आधी एक चमचा तेल किंवा एक चमचा साजूक तूप यांचं छान कडकडीत असं मोहन या पिठाला घालायचं आणि मग हे पिठामध्ये मिक्स करून पिठाला चोळून एकसारखं लावून घ्या. बाकीचं साहित्य घालण्याच्या आधीच आपण मोहन घातलंय, जेणेकरून ते पिठाला व्यवस्थित एकसारखं लावता येतं. मोहन घातल्यामुळं पुरी छान खुसखुशीत व्हायला मदत होते. तर आता हे असं लावून झालं की मग एक एक करून पुढचं साहित्य याच्यामध्ये घालूयात. आता चवीनुसार मीठ घातलं, चांगली अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घालायची, दोन चमचे याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत. तीळ अतिशय छान लागतात मसाला पुरीमध्ये. आधी सगळं जे कोरडं साहित्य आहे ते मिक्स करून घेऊ. त्यानंतर तयार केलेलं वाटण याच्यामध्ये घालायचं आणि मग बारीक चिरलेली मेथी घातली आणि आता हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मेथीला सुद्धा पाणी सुटलेलं असतं आणि त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्या. साधारण एक तासांसाठी हे जे पीठ आहे ते छान झाकून ठेवून द्यायचं. हे जे पीठ आहे ते जितकं जास्त वेळ मुरेल तितक्या पुऱ्या छान फुगतात, लुसलुशीत होतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ याला ठेवून द्या. आता इकडे बटाट्याच्या भाजीसाठी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत.
बटाट्याचे असे मोठे मोठे काप करून घ्यायचे. अगदी साधी सोपी आणि झटपट अशी आपण भाजी करतोय, फार याच्यामध्ये तामझाम नाही आहे. मिक्सरच्या भांड्यात एक टोमॅटो काढला, त्यानंतर पाच सहा पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचा तुकडा घालून याची पेस्ट करून घेतली. पातेल्यामध्ये तेल गरम केलं आणि तेलामध्ये हळद घालायची, लाल तिखट, हिंग, धणेपूड, गरम मसाला हे सगळं घालायचं. बटाट्याच्या भाजीला धणेपूड अवश्य घाला, त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि हे बघा, हे असं तेल सुटायला लागेपर्यंत छान परतून घ्या. याच्यामध्ये थोडेसे मटार घातले आहेत, मटारसुद्धा दोन मिनिटं परतून घ्या. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मग बटाट्याचे काप घालायचे. आता बटाटा या मसाल्यासोबत छान परतून घ्या. थोडासा जो बटाटा आहे तो हलका असा स्मॅश करून घ्यायचा पळीनं, म्हणजे मग काय होतं की भाजीला दाटसरपणा यायला मदत होते, कारण आपण भाजी दाटसर होण्यासाठी बाकी काजू किंवा बेसन वगैरे काही घातलेलं नाही आहे. आता गरजेनुसार पाणी घातलं. आता बटाटा तर उकडलेलाच आहे, त्याच्यामुळं उकळी आल्यानंतर एक पाच मिनिटं फक्त मंद आचेवर भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची, म्हणजे रस्सा छान दाटसर होतो आणि बटाटासुद्धा ग्रेव्हीमध्ये छान मिळून येतो. पीठ छान मुरलं की पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि पिठाचे लिंबाएवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. आता पिठापेक्षा थोडंसं तेल लावून ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घ्यायच्या. हे बघा, पोळपाट आला आणि वर गोळ्याला असं थोडंसं तेल लावून घेतलं आणि याप्रमाणे याची अशी पुरी लाटून घेतली. तेल चांगलं कडक तापल्यानंतरच पुरी जी आहे ती तेलात सोडली. जर का तुम्हाला जास्त दिवस पंधरा पंधरा दिवस टिकणारी थोडीशी कुरकुरीत खुसखुशीत अशी कडक पुरी करायची असेल तर या ज्या पुऱ्या आहेत ते थोड्याशा पातळ अशा लाटून घ्या आणि मध्यम ते मंद आचेवर याला जर का तळून घेतलं तर पुरी फुगत नाही आणि मग छान कुरकुरीत अशी होते आणि ती जास्त दिवस टिकते. पण जर का तुम्हाला भाजीसोबत खाण्यासाठी लुसलुशीत अशी पुरी हवी असेल तर पुरी जी आहे ती थोडीशी जाड लाटून घ्यायची आणि मग गॅस मोठ्या ते मध्यम आचेवर ठेवून, थोडासा मोठा ठेवून ही पुरी तळायची, म्हणजे पुरी लगेच अशी छान फुगते आणि मग ती लुसलुशीत अशी होते आणि मग ही पुरी तुम्ही भाजीसोबत खाऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कडक पुरी तळून घ्या किंवा लुसलुशीत अशी पुरी तळून घ्या. चार ते पाच जणांना व्यवस्थित पुरेल एवढा बेत होतो. हे बघा, छान लुसलुशीत अशी methichi puri आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी असा आपला बेत तयार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद. आणखी एक गोष्ट, ही जी पुरी आहे तिच्यासोबत भाजीच करायला हवी असं नाही, कोणत्याही चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा अगदी नुसती खाल्ली तरीसुद्धा खूप छान खमंग अशी लागते. जरूर करून बघा.